या देशामध्ये ग्रामपंचायतीमधून महानगरपालिका झालेली ही पहिली महापालिका. मी आमदार झालो नव्वद साली, ब्याण्णवला महापालिका स्थापन झाली आणि पंच्याण्णवला जनतेच्या माध्यमातून निवडून आलेल्या नगरसेवकांचा कारभार सुरू झाला. आणि त्यावेळेला सहा महिन्यांनी मी संजू नाईक महापौर झाले, त्याला लालबत्त्या होत्या, संजू नाईकला लालबत्ती आली आणि मी त्यावेळेला रेकॉर्ड ब्रेक मतांनी निवडून आला होतो. दोन लाख एकोणीस हजार मतं आणि एक लाख नऊ हजाराचा लीड होता. पण मला लालबत्ती मिळाली सहा महिन्यानंतर, म्हणजे पोराला पहिल्यांदा लालबत्ती आणि बापाला नंतर लालबत्ती. पण तो हा एक विरोधाचा भाग सोडता एकूण त्यावेळेला संजू मला बोलला की आपल्याला शिंदे साहेब ही सिडकोची वन मॅन ऑपरेशनची बस होती, ट्वेंटी फाय सीटर, ड्रायव्हर तोच, कंडक्टर तोच. सिडकोनी लोकांना आकर्षण दाखवण्याकरता बसेस चालू केल्या, नंतर त्यांची गरज भागली आणि सिडकोनी ते वाइंड अप केलं. आणि मग लोकांच्या आग्रहस्तव B M T C Bombay Metropolitan Transport Corporation याची स्थापना झाली. त्यावेळेला मी सुरू केलेली युनियन आजपर्यंत आहे. संजू नाईक ते एटी पर्सेंट कामगार त्या युनियनमध्ये आहे, ऐंशी टक्के कामगार नेतृत्व संजू नाईक करतो सध्या. सुरेशजी ठाकूर माझा मित्र ॲडव्होकेट सुरेश ठाकूर ते मेंटेनन्स लीडर होते आणि डॉक्टर दत्ता सामंत हे ड्रायव्हर लोकांचे लीडर, बरोबर आहे ना? हा हलूच आवाज आला हो. एकाने जरी कोणी तमाशा घातला तरी ती बस बंद व्हायची. म्हणजे ड्रायव्हरने आले तरी बस बंद, मेंटेनन्स लोकांनी जरी नाही सहकार्य केलं तरी बंद, आणि कंडक्टरने आले तरी बंदच बंद. तत्कालीन मुख्यमंत्री वसंतदादा नाईक, कैलासवासी वसंतदादा पाटील यांनी बघितलं हे फार बेशिस्तपणा चाललाय आणि आम्ही फार प्रयत्न केले. त्याला तर मी दिल्लीमध्ये जाऊन स्वर्गीय इंदिरा गांधींची सुद्धा भेट घेण्याचा प्रयत्न केला. मग मी लोकांना शब्द दिला की जेव्हा केव्हा संधी मिळेल त्यावेळेला बस सेवा सुरू करू. आणि एखाद्या कॉर्पोरेशन सुरू झाल्यानंतर सहा महिन्याच्या आतमध्ये जर कुठे परिवहन सेवा सुरू झाली असेल ती त्याचं एकमेव उदाहरण म्हणजे नवी मुंबई महापालिका. सुरुवातीला कमी बसेस होत्या, आता काहीतरी पाचशे सत्तेचाळीस बसेस आहेत. पूर्वीच्या डिझेलच्या होत्या, टोटल लेलँडच्या होत्या, नंतर टाटाच्या आपण घेतल्या, नंतर आपण सीएनजी वर आलो, ओलो पण घेतल्या, आता आपण इलेक्ट्रिकल व्हेकल्सवर आलोय.
जगाच्या पाठीवर कुठलाही उपक्रम वाहतुकीचा आहे, पब्लिक वाहतूक करणारा जगाच्या पाठीवर कुठे प्रॉफिटमध्ये नाही. जोपर्यंत बीएसटी ला इलेक्ट्रिकल सपोर्ट होता, मुंबई इलेक्ट्रिकल सप्लाय कंपनीची नंतर बीएसईएल झाली आणि ती आता रिलायन्स झाली आणि आता ते अदानीच्याकडे गेली. तिचा सपोर्ट संपल्यानंतर आज नवी मुंबई महापालिकेची परिवहन सेवा कधीतरी शक्तिमान आहे, पण बीएसटीच्या लोकांचा कधीतरी पगाराचीच वामावाम होते, नंतर तिथून पगार दिले जातात. पण याचा अर्थ नवी मुंबई महापालिकेच्या परिवहनचे सगळेच लोक सुखी आहेत अशाचा प्रकार नाही. कुठलाही आपण ज्याला आपण वाढदिवस साजरा करतो ना, तर त्या वाढदिवसामध्ये त्या दिवट्याने काय पराक्रम केले तर वर्षभरामध्ये त्या दिवट्याची ती पराक्रमाची सुद्धा गाथा निश्चितपणे वाचली पाहिजे. तर या ठिकाणी परिवहनचा आपण वर्धापन दिन साजरा करतो, महापालिकेचा करतो. तर मी आज माननीय आयुक्त महोदय, माझ्या मनातल्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला वारंवार बोललोय. महापालिका जोपर्यंत आहे तोपर्यंत शिक्षण विभाग राहणार आहे. मग त्या शिक्षण विभागामध्ये टेम्पररी शिक्षक झाला पाहिजे, त्यांच्या परीक्षा घ्या, त्यांना परमनंट करा, बेसिक डीए अलाउन्सेस सगळे त्यांना मिळाले पाहिजे. महापालिका जरी टेम्पररी म्हणजे म्हणजे कुठेतरी एखादा तंबू सरकतचा आहे तर आपण समजू शकतो की बाबा ते तंबू उठणार आहे, म्हणजे ते परमनंट कामगारांची गरज नाही. महापालिकेच्या आरोग्य विभागामध्ये आया दाया वॉर्डबॉय डॉक्टर हे टेम्पररी कशासाठी? You seek permission from government, I am there to support you, I will do it. त्या गोष्टी नाही घडल्या तर Ganesh Naik ज्याला आवाज करतो ना त्याला खुलाच करतो आणि मग कोणाची सोडत नाही. कोणाचा अवमान करायची आमची इच्छा नाही, परंतु कोणी जर उर्मट उन्मट उर्मटपणा केला किंवा जर लेटगो लेटगो केला तर त्याला धडे शिकवायची ताकद गणेश नाईककडे अजून सुद्धा आहे आणि योग्य वेळी धडे शिकवेल सगळ्यांना. या ठिकाणी शिक्षणाचं धोरण किंवा आपण काय म्हणतोय, मराठी मराठी मराठी, अरे मराठी मातृभाषा आमची आहे, मराठी पाहिजे, सक्तीची करा, आपण केली सक्तीची, हिंदी सक्तीची करा, परंतु सगळ्या दुसरे विषय इंग्रजी माध्यमातून शिकले. युरोपला जाताना माझा अनुभव सांगतो, मी आठवीला गेलो तेव्हा ए फॉर ऍपल आम्हाला सांगितलं. कधी? अरे आठवीला गेलो आणि ए फॉर ऍपल तर काय त्या ठिकाणी शिक्षण शिकणार आम्ही, आणि कॉलेजला कशा प्रकारे आम्ही त्या ठिकाणी एकूण इंग्रजीच्या माध्यमातून असलेले सगळे विषय पार पाडणार? ह्या अडचणी भविष्यकाळामध्ये आपल्या शहरातल्या जनतेच्या गोरगरिबांच्या मुलांना येता कामा नयेत, म्हणून या बाबतीमध्ये राज्य शासनाचं अनुदान नाही मिळालं त्याची पर्वा नाही, महानगरपालिका सक्षम बनवू. मी सांगतो सी एस आर फंडामधून जितक्या शिक्षणाकरता पैसे लागतील ना तेवढे हा Ganesh Naik एकटाच उद्योगामधून आणून देतो मला.
काय गरज नाही त्या ठिकाणी कमीपणा करायची. भविष्यकाळामध्ये परिवहन सेवेकरता अधिक काही चांगले निर्णय घ्यावे लागतील. एकूण माझं म्हणणं आहे की शहरा का आपल्या जशी लोकसंख्या तुम्ही सांगितली पंधरा लाख आहे, या शहराचे वॉर्ड किती, त्या अनुषंगानं शिक्षणाच्या करता किती शाळा पाहिजेत, किती शिक्षक पाहिजेत, किती नॉन टीचिंग स्टाफ पाहिजे, याचा आराखडा करून तो बिंदू नामावली त्याची सँक्शन तुम्ही करून घ्या आणि त्याला सँक्शन करून देण्यासाठी काही डॉक्टर म्हणजे शिंदे साहेब तुमच्याबरोबर आम्ही ताकदीने उभे राहणार आहोत. त्या त्या मंत्री महोदयांच्याकडे घेऊन जाऊन, शिक्षण मंत्री महोदयांच्याकडून जाऊन त्या ठिकाणी तुमच्या ज्या गरजा त्या पूर्ण करू. मी परवा दिवशी राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना बोललो की आमच्या शहराचं बारवीचं पाणी बंद झालं. मी त्यांना सांगितलं, त्यांनी म्हटलं मी तुमच्या कार्यात येतो आणि आपल्या रायगडचे कुठलं आपण सांगितलं तुम्ही भिरा प्रकल्पाचं, ते सगळे प्रस्ताव तुम्ही तयार त्यांच्या कार्यालयाची कॉपी मला द्या. या आठ दहा दिवसामध्ये बारवीचं पाणी पुरवत होण्याच्या अनुषंगाने भिऱ्याचं सँक्शन होण्यासाठी त्या ठिकाणी अंतिम निर्णयासाठी निर्णय लावून ठेवतो. अंतिम निर्णयासाठी म्हणजे नवी मुंबईच्या जनतेकरता करायचं म्हणजे ओपनच करायचं. आता त्या ठिकाणी एकूणच विजेचा प्रश्न, मोरबे धरणाच्या पृष्ठभागावर सोलरचे पॅनल लावण्यासाठी प्रस्ताव महापालिकेमध्ये मला वाटतं तो दोन हजार दहा साली तो पास झालेला आहे. दोन हजार दहा साली, आज पंधरा वर्ष अधिक झाली. कुठं ना कुठे कोणाच्या मनामध्ये पापाचे म्हणजे संशयाची पाल चुकचुकते आणि त्या ठिकाणी भविष्यकाळामध्ये चांगल्या होणाऱ्या गोष्टी, वाढवण बंदर, आज तुम्हाला मुद्दाम सांगतो, वाढवण बंदर त्यावेळेला मी टोटल त्या लोकांची तयारी केली होती. वाढवण बंदर जर झालं असतं ना, आज त्याचा दहा पटीची किंमत वाढलेली आहे. तो एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव त्या ठिकाणी त्याची सुरुवात झाली असती, दोन हजार पाच पर्यंत वाढवण बंदराचं पूर्ण आणि पियानो कंपनीवर ते देण्यात आलं होतं. म्हणजे कधीतरी कोणाच्या काहीतरी चुकीच्या निर्णयामुळे प्रकल्प कसे लटकतात आणि त्याच्यातून कसा नाश होतो हे त्याचं उदाहरण म्हणजे हे सोलरच्या माध्यमातून वीज उत्पन्न होणारे वीज, आता घनकचऱ्यापासून वीज, तुमच्या एस टी पीच्या पाण्यापासून वीज, हे आता नवीन आधुनिक तंत्रज्ञानाचा तुम्ही उल्लेख केला, आम्ही तुमचं सगळ्यांचं कौतुक करतो. परंतु माझं म्हणणं की आपल्या महापालिकेमध्ये झाडू मारणारा जो मजूर आहे ना, तो पण शाश्वत जीवन जगण्यासाठी त्याला निश्चितपणे बेसिक डी अलाउन्स मिळाला पाहिजे. झाले सगळे परमनंट, काय फरक पडतो? शेवटी काही मुठभर लोकांना बेसिक डी अलाउन्सेस मिळावा, त्यांनाच म्हणजे चांगले हायफाय घर घ्यावेत, मग गोरगरिबांनी कुठं जायचं?
एकूणच आपल्या शहरात राहणाऱ्या आणि आपल्या शहरासाठी राबणाऱ्या प्रत्येक घटकाचं जीवन मूल्य त्याचं वाढलं पाहिजे आणि त्या त्यांना आपलं वाटलं पाहिजे शहर. आता हे टेम्पररी कॉन्ट्रॅक्ट हे संजू नाईकचे पन्नास पत्र मला आलेत, त्याचे कॉपी तुम्हाला मी दिलेले आहेत. की कडूस, अरे निर्णय घ्या ना, वाय यू आर वेटिंग? थकलेल्या भागलेल्या लोकांच्याकडून जनतेचं भलं होणार नाहीये, त्यासाठी दमदार लोक लागतात. आणि म्हणून शिक्षण क्षेत्र, शिक्षण विभागातला, परिवहन विभागातला, आरोग्य विभागातले जे सगळे लोक किंबहुना आस्थापनेमध्ये असलेले शिपाई बिपाई असतात, करा ना त्यांना परमनंट. भरलेल्या गाडीचं कसं ओझं होते, एक गाडी भरलेलीच आहे ना, मग त्याच्यात सुपाचं ओझं होतच नाही, होणार नाही. आम्ही तुझ्याबरोबर ताकदीने उभे राहू. अनेक उत्पन्नाचे तुम्हाला आम्ही मार्ग सांगू आणि वेळ पडेल ना त्याला मी सांगतो, मी नेहमी बोललो ऍडव्हान्स मध्ये टॅक्स होता, ऍडव्हान्स मध्ये काही काही उपक्रम तर कंपन्या पन्नास पन्नास वर्षाचा टॅक्स ऍडव्हान्स देतील. एकदा सगळ्या गोष्टी करून घ्या. शाळेच्या इमारती चांगल्या पाहिजेत, मैदानं चांगली पाहिजेत, बाग बगीचे चांगले झाले पाहिजेत. आणि माननीय देवेंद्रजी फडणवीसांशी माझी बोलणी झालेली आहे, एकनाथ शिंदेशी बोलणी झाली. हे जे आता तुमचं क्लस्टर डेव्हलपमेंट, म्हणजे युनिफाईड डी सी आर वगैरे एकदा फ्रेमिंग करून एका गावाचा सॅम्पल केल्यानंतर तो सॅम्पल लागू होईल शहराला सुद्धा, एल आय जीला सुद्धा, सिडकोनी बांधलेल्या इमारतींना सुद्धा आणि भूखंड सिडकोनी दिल्या त्याच्या बिल्डरनी बांधलेल्या भूखंडाला सुद्धा. आणि जी मागणी मी केली होती, आम्ही भाडेकरू राहणार नाही, आम्ही ओनर होऊ इच्छितो, आणि ते अंतिम टप्प्यात आलेलं आहे. आणि प्रत्येक कॉलनीतला घटक सुद्धा त्या स्वतःच्या मालकीच्या जागेवर राहील, ती ती मालकी त्या घटकांना मिळेल, झोपडपट्टीच्या लोकांना सुद्धा मालकीची घरं मिळतील. आणि हे अशा प्रकारचा निर्णय घेणार हे महाराष्ट्र सरकार हे जनताभिमुख सरकार म्हणून त्या ठिकाणी पुढे येईल असा विश्वास मी व्यक्त करतो. आणि एकूणच आढावा, शेवटी प्रश्न वर्धापन दिन म्हणजे आढावा दिन, त्या आढाव्याच्या अनुषंगानं सुखदुःखाची चर्चा व्हायलाच पाहिजे. तुम्ही त्या पद्धतीने चांगली पावलं टाकलेली आहेत, परिवहनची सुद्धा आणि एकूणच सगळ्या विषयाची सुद्धा, ती करत राहा. आम्ही तुमच्याबरोबर सातत्यानं विकासासाठी पाठी राहू हा विश्वास व्यक्त करतो. रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.